अरे काय लोणचं घालतं का ते एस आय टीचं? अशा तीनशे चारशे एस आय टी नुसते ओपन आहेत, त्यात कुठंच काय होईना. नाही, या सरकारमध्ये न्याय कोणाला मिळाला आहे? याच्यामध्ये संतोष देशमुखांचा प्रश्न प्रलंबित आहे, सूर्यवंशी यांचा प्रश्न तिथं प्रलंबित आहे, महादेव मुंडे यांचा प्रश्न प्रलंबित आहे. त्याच्याचबरोबर हे सरकार काय करतं, नावापुरतं फक्त एस आय टी निर्माण करतं. एस आय टी निर्माण केली तर विषय संपला असं या सरकारला त्या ठिकाणी वाटतं. तसंच maharashtra भूषण पुरस्कार देत असताना काही गरीब सोळा लोकांचा मृत्यू झाला, काय झालं ते एस आय टीचं? त्याच नुसते एस आय टी नावापुरतं असतात. आता फलटणमध्ये जो एका महिलेली म्हणजे मुंडे नावाच्या ज्या डॉक्टर होत्या त्यांनी आत्महत्या केली, त्याच्यात एस आय टी फॉर्म केली. अरे काय लोणचं घालतं का ते एस आय टीचं? अशा तीनशे चारशे एस आय टी नुसते ओपन आहेत, त्यात कुठंच काय होईना. म्हणजे कुठंतरी दिशाभूल लोकांची करायची, बघा आम्ही एस आय टी फॉर्म केली. लोकांना बिचारांना कळत नाही एस आय टी काय असते. एस आय टी फक्त नावं मात्र असते, त्याच्यातून कुठंच काय होत नसतं आणि याच्यात कोणालाच काय न्याय मिळाला असं आम्हाला वाटत नाही. दुर्दैव एवढंच कधीतरी उद्या जाऊन असं वाटू नये की जे नेते याच्यामध्ये बरबटलेले आहेत त्या नेत्यांना पत परत एकदा मंत्रिपद मिळू नये एवढी फक्त लोकांची इच्छा आहे. आणि त्याच्यात जर काही घोळ झाला तर लोक काही शांत बसतील असं मला वाटत नाही.